नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस. तर आपला पुढील हवामान अंदाज चोवीस डिसेंबरपर्यंतचा. तर या कालावधीमध्ये पावसाची शक्यता, पाऊस पडणार का नाही आपण या अंदाजामध्ये मॉ मॉडेल अनुसार अंदाज आहे हा. त्या मॉडेलचा अंदाज आहे, म्हणजेच आपला अंदाज ह्याच्यामध्ये नाही आहे. आता मॉडेलच्या अंदाजामध्ये तुम्हाला मी प्रत्यक्ष दाखवू दाखवणार आहे. एकोणीस, वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस तारखेला आपल्या राज्याच्या बऱ्याच भागामध्ये मॉडेलनी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस दाखवलेला आहे. त्यामध्ये नगर, नाशिक, न नगर, नाशिक, सांगली, सातारा, कोल्हापूर तसेच लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर या जिल्ह्यामध्ये तर तुम्हाला मी प्रत्यक्ष ते मॉडेल्स दाखवणार आहे आणि तुम्ही तो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहण्याला सुद्धा पाहायला सुद्धा विसरू नका, म्हणजे आपले अंदाज पाहायला सुद्धा विसरू नका. कारण आपण जे अंदाज जे आहेत ते आपण अंदाज पुढील पंधरा दिवसाचे किंवा एका महिन्याचा आणि दोन महिन्याचा सुद्धा पुढीलचा अंदाज तुम्ही मी दिलेला असतो कधी कधी. आणि तसा अंदाज मी आता मागच्या व्हिडिओला कमेंट आलेल्या होत्या की पुढील हवामान हवामान पावसाचा अंदाज सांगा. तर तसा मी शेतकरी मित्रांनो तसा सात जानेवारीपर्यंतचा पावसाचा अंदाज दिलेला आहे, म्हणजे एकूण पूर्ण हवामानाचाच अंदाज दिलेला आहे. त्या प्रकारे म्हणजे सात जानेवारीपर्यंतचा दिलेला आहे. तर तो तुम्ही मागचे व्हिडिओसुद्धा पाहू शकता. पण आजचा जो अंदाज आहे हा माझा अंदाज नाही आहे, आता हा पूर्ण मॉडेलचाच अंदाज आहे. तामिळनाडू, आंध्र प्रदेश या भागामध्ये जी सी एफ मॉडेल पाऊस दाखवत आहे. तर महाराष्ट्रामध्ये मात्र वातावरण कोरडे. एकवीस तारखेच्या रात्री पहा तुम्ही अजून थोडंफार प्रमाणामध्ये वाढ दिसून येत आहे. त्यामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सोलापूरचा दक्षिण भाग थोड्या प्रमाणामध्ये आणि उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि ह्या भागामध्ये वातावरण एकदम क्लिअर, सूर्यप्रकाशित, म्हणजे रात्रीचं अन्न रात्रीचे वातावरण राहील असं दाखवत आहे. बावीस तारखेला बाजू म्हणजे बावीस तारखेला पहा तुम्ही कोल्हापूर कोल्हापूर पणजी या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आणि पावसाची सुद्धा शक्यता दाखवत आहे यामध्ये जी एस एफ मॉडेल बावीस. तेवीस तारखेला वातावरण परत अजून कमी होत आहे. तर त्यामध्ये फक्त आपल्या राज्याच्या कोल्हापूर भागापर्यंत पणजी, कोल्हापूर आणि बेळगाव या भागामध्ये थोडंफार ढगाळ वातावरण व छुटपुट म्हणजेच हलक्या वात पावसाची शक्यता असं दाखवत आहे. तर आपण तेवीस तारखेला परत ह्या जी एस एफ मॉडेल कमी दाखवत आहे. आपण आता E C M W model पाहणार आहोत. ई सी एम डब्ल्यूचं मॉडेल पहा. हे वातावरण जे आहे ढगाळ वातावरण व हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे आपल्या महाराष्ट्राच्या बॉर्डरवर, म्हणजे कर्नाटक महाराष्ट्र बॉर्डरवर व कोल्हापूर भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण एकोणीस तारखेला.
एकोणीस तारखेला परत अजून रात्री साडेपाचच्या टायमाला म्हणजेच अजून एकोणीस तारखेलाच हे प्रमाण वाढत दिसून देत वाढत दिसून येत आहे, वाढलेले दिसून येत आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता आज सोलापूर जिल्हा ह्यामध्ये ह्या ह्या मॉडेलानुसार E C M W I S C model आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्ये सोलापूर, लातूर या भागाकडून जास्त प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे दाखवत आहे मॉडेल. आणि ह्या भागामध्ये म्हणजेच बीडपर्यंत तिची ढगाळ वातावरण, हलक्या पावसाची शक्यता ह्या मॉडेलने दाखवलेली आहे. आणि अजून आपण वीस तारखेची इमेज पुढचे पाहू. पहा अजून वीस तारखेची पुढची इमेज जर पाहिली आपण तर छत्रपती संभाजीनगरपर्यंतची पावसाची म्हणजे मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस ई सी एम डब्ल्यूचा मॉडेलचा अंदाज आहे पावसाचा. त्यामध्ये सोलापूर सोलापूर इंदापूर, बीड मध्यम हलका ते मध्यम ते जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस हा पाहू पाहू शकता तुम्ही. संभाजीनगर, अहमदनगर ना अहमदनगर आणि संभाजीनगरपर्यंत म्हणजे हेच आणि पुणे म्हणजे एकंदर जर पाहिलं आपण तर ई सी एम डब्ल्यूचा अंदाज आहे तो मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता, त्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता असं ई सी एम डब्ल्यू दाखवलेली आहे. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस, बीड जिल्हा, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता असे मॉडेल दाखवत आहे. परत पाहू तुम्ही पाहू शकता एकवीस हे पाहू शकता शनिवार एकवीस साडेपाचची इमेज आहे. पाहू किती मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचे वातावरण तयार झालेले. कोल्हापूर कोल्हापूरमध्ये तर मध्यम तर जोरदार स्वरूपाचा पाऊस कोल्हापूर, इंदापूर, सोलापूर, बीड, अहमदनगर, पुणे, पुण्याकडच्या भागामध्ये थोडाफार. एकंदर जर पाहिलं आपण तर लातूर, धाराशिव ह्या भागामध्ये मध्यम तर जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस अंदाज आहे मॉडेलचा त्यामध्ये. आणि इकडं पणजी, गोवा, कर्नाटक इथं मात्र जोरदार तर मुसळधार स्वरूपाचा सुद्धा पाऊस दाखवलेला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग ह्या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता दाखवली. मुंबई मात्र इकडे मात्र पावसाची शक्यता त्या दिवशी मात्र कमी म्हणजे एकवीस तारखेला कमी आहे. मुंबई, कोकण व कोक कोकणामध्ये कमी आहे. बावीस तारखेचे वातावरण तर मराठवाड्यासह नाशिक विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये दहा ते वीस ते तीस मिलीमीटर पर्यंत सुद्धा पावसाची शक्यता असं दाखवलेली आहे ह्या इमेज इमेजमध्ये. त्यामध्ये सोलापूर, नाशिक, नगर म्हणजे एकंदर जर पाहिलं आपण तर पश्चिम महाराष्ट्र व मध्य महाराष्ट्र ह्या भागामध्ये बावीस तारखेला पावसाची शक्यता दाखवलेली आहे मॉडेलने. बावीस तारखेला जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा सुद्धा पाऊस. आणि विदर्भामध्ये मात्र फक्त हलके ढगाळ वातावरण दाखवलेले आहे. विदर्भामध्ये फारशी पावसाची शक्यता अशी दाखवलेली नाही बावीस तारखेला.
तेवीस तारखेला हलके ढगाळ वातावरण सोलापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, नाशिक, धुळे म्हणजे धुळे आणि जळगावपर्यंत सुद्धा पावसाची म्हणजे हलके ढगाळ. तीस तारखेला परत वातावरण कमी होत आहे. तेवीस तारखेला हलके ढगाळ वातावरण सोलापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, नाशिक, धुळे म्हणजे धुळे आणि जळगावपर्यंत सुद्धा पावसाची म्हणजे हलके ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचं पेंडवणी स्वरूपाचे पाऊस दाखवलेले त्यामध्ये ई सी एम डब्ल्यू मॉडेलने. आणि एकंदर जर पाहिलं आपण तर मराठवाड्याचा जो पश्चिम भाग आहे त्यामध्ये सुद्धा हलके ढगाळ वातावरण आणि मराठवाड्याचा पूर्व भाग आहे त्यामध्ये मात्र वातावरण ढगाळ वातावरण नाही. त्यामध्ये विदर्भामध्ये सुद्धा वातावरण कोरडे व सूर्यप्रकाशित वातावरण, एखादोन म्हणजे साधारण ढग दिसतील तुटक तुटक, पण हे सर्वदूर ढगाची शक्यता नाही अशा प्रकारे दाखवलेलं आहे. म्हणजे एकंदर पाहिजे तर एकोणीस तारखेपासून तर तेवीस तारखेपर्यंत राज्याच्या पश्चिम मध्य भागा पश्चिम व मध्य भागामध्ये पावसाची शक्यता मॉडेलने दोन्ही मॉडेलने साधारणतः दाखवलेली आहे. तर हा झाला मॉडेलचा आपला अंदाज.